नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 5 जून 2025, वार गुरुवार. बातमी येत आहे फक्त विदर्भासाठी. विदर्भामध्ये कोणकोणत्या ठिकाणी कसा पाऊस पडेल याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात घेणार आहोत. परंतु मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही फक्त व्हिडिओ पाहताय पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. अरबी समुद्रात आर्द्रतायुक्त वारी विदर्भाकडे येत आहेत. त्यामुळे तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. 5 ते 12 जूनपर्यंत सर्वत्र पाऊस नाही अशी शक्यता आपल्याला दिलेली आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा, नाशिक व वर्धा, यवतमाळ, नागपूर या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. 12 जूनपासून विदर्भात आठवडाभर पाऊस राहण्याची शक्यता आहे, म्हणून सर्वांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तरी आपण आपल्या शेतीची कामे लवकरात लवकर करून घ्यावी. हवामानात वेळोवेळी बदल होत असतो, त्यामुळे नियमित हवामानाचे अपडेट व माहिती घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेला घंटीला सुद्धा प्रेस करा. धन्यवाद.